हे तुमच्याने त्याला बोलायला पाहिजे होत तुम्ही तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार ना मराठीसुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार नाही पोलिसांची चर्चा नाही दिसलंही नाही परंतु एकूण जो अंदाज दिसतोय मला मुंबईला रॅलीने आल्यापासूनचा षडयंत्र रचणं ट्रॅप रचणं कालचा प्रयोग काय गरज होती करायची आम्ही का मुंबईत चाललो होतो का आधी आधी नाही तुम्ही तारीख बदलली गृहमंत्र्यानं कोर्टाची आमची तेरा मार्च होती अलीकडे घेतली दुसरं सांगतो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलनं करा तुम्हाला अधिकारी रस्ता रोको शांततेत झाली गुन्हे का दाखल केले तिसरी गोष्ट दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण यांना वाटतं यो बिल आणि बदल आणि मराठ्यांचं घाट करील ते ती आरक्षण टिकणार नाही आहे आत्ताच लोक कोर्टात गेले माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं होईल त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचंच पाहिजे मी आठ टक्के शंभर टक्के मला करणार आहेत कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे मायबाप हे सरकार म्हणजे मायबाप मी शेतकऱ्याचे पोरग आहे गोरगरीब कष्ट करा मराठ्यांचे लेकरं मोठे व्हायत म्हणून लढतोय माझ्यासाठी या सायटी असती होई माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असती का अटक करा याच्यावर गुन्हे दाखल करा काय केलं असं हे तुमच्या नेत्याला बोलायला पाहिजे होत तुम्ही तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार मराठे सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून मराठी फक्त आता शांत चित्ताने बघतायत मराठे घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत लक्षात ठेवा तुम्ही बघतायत म्हणजे तुम्ही काय काय करायला लागलात आणि बघा यांची महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका